आपली त्वचा निरोगी, नितळ तसंच चमकदार असावी अशी प्रत्येकाचीच इच्छा असते. ही इच्छा फक्त लेडीजमध्येच नाही तर पुरुषांमध्ये पण असते. इन्स्टंट ग्लो आणि सुंदर यासाठी तुम्ही महागड्या सलूनमध्ये देखील कित्येक ट्रीटमेंट करत असाल किंवा मार्केटमधील महागडे प्रोडक्ट देखील यूज केले असतील किंवा करतही असाल, पण त्याचे मनासारखे रिझल्ट मिळत नाहीत आणि मिळाले तरी ते जास्त वेळ परिणाम देत नाहीत किंवा त्यांची चमक जास्त काळासाठी चेहऱ्यावर टिकून राहत नाही. म्हणाल की मग नेमकं करावं तरी काय, तर तुम्हाला आता निराश होण्याची अजिबात आवश्यकता नाही, कारण नॅचरल ग्लोसाठी महागड्या आणि केमिकलयुक्त ब्युटी प्रोडक्ट्सऐवजी तुमच्या घरातच सहज उपलब्ध असलेल्या सौंदर्यवर्धक म्हणजेच तांदळाचे पीठ वापरून आपण एक सुंदर अशी रेमेडी बनवणार आहोत. चला तर मग सुरू करूयात. त्याचा स्किन केअरमध्ये समावेश केल्यास चेहऱ्यावरील नैसर्गिक चमक पाहून तुम्ही खुश पण व्हाल आणि आश्चर्यचकित पण. यासाठी आपल्याला घ्यायचं आहे तांदळाचं पीठ. इथे मी दोन चमचे तांदळाचं पीठ घेतलं आहे. तांदळाचं पीठ हे त्वचेचं नॅचरल आरोग्य जपण्याचं आणि त्वचेचं दुरुस्तीचं काम करतं. नेक्स्ट इन्ग्रेडियंट आहे बेसन पीठ. इथे एक चमचा बेसन पीठ घ्यायचं आहे. बेसन पीठ तेलकट त्वचा दूर करण्यात मदत करते. नेक्स्ट इन्ग्रेडियंट आहे मसूर डाळची पावडर. मसूर डाळ ही स्वतःमध्येच एक नॅचरल फेस पॅक आहे. एक चमचा मसूर डाळची पावडर टाकली आहे. मसूर डाळ आपली त्वचा उजळ करण्यास मदत करते. आपल्या त्वचेला एक समान त्वचा टोन देण्याचं काम करते. आता हे तांदळाचं पीठ, बेसन पीठ आणि मसूर डाळ या तिन्हींना आपण व्यवस्थित चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. एकत्रित व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. नेक्स्ट इन्ग्रेडियंट आहे तांदळाचं पाणी. इथे जे आपण भात बनवताना जे पाणी असतं ते तांदळाचे मांड म्हणतात, ते पाणी काढलं आहे. हे पाणी हे त्वचा उजळ करण्यास खूप महत्त्वाची भूमिका पार पाडते. थंड तांदळाचं पाणी करून हे थोडं थोडं करून लागेल तसं आपण या पॅकमध्ये ॲड करायचं आहे. नेक्स्ट इन्ग्रेडियंट आहे लिंबू. लिंबाच्या रसामध्ये व्हिटॅमिन सी असते. इथे मी चार ते पाच लिंबाचे थेंब लिंबाच्या रसाचे थेंब घेतले आहेत. नेक्स्ट इथे आपल्याला घ्यायचं आहे कच्चं दूध. एक चमचा कच्चे दूध घेतले आहे. कच्च्या दुधामध्ये लॅक्टिक ॲसिड असते आणि कच्चे दूध हे त्वचा उजळ करण्यास मदत करते. दुधामध्ये असणारे कॅल्शियम, प्रोटीन, व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स ही पोषक तत्वे आपल्या त्वचेला अधिक चांगल्या पद्धतीने मॉइश्चराईज ठेवतात आणि त्यामुळे आपली त्वचा अधिक चमकदार आणि तजेलदार आणि तरुण दिसायला मदत मिळते. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
आपला हा फेस पॅक रेडी झाला आहे. हा आपल्याला स्वच्छ चेहऱ्यावर व्यवस्थित असा जाड थर लावून घ्यायचा आहे. व्यवस्थित हळूवारपणे चोळत चोळत चेहऱ्यावर मसाज करत हा पॅक लावायचा आहे. हळूहळू चेहऱ्याची मसाज करायची आहे आणि पंधरा ते वीस मिनिटांसाठी आपल्याला हा पॅक चेहऱ्यावर ठेवायचा आहे. याने तुमचा चेहरा उजळेल, दोन ते तीन टोन तुमची स्किन टोन लाईट होईल. याच्या नियमित वापराने तुमची त्वचा इव्हन टोन होईल, त्वचेचा पोत सुधारेल आणि चेहऱ्यावर नॅचरली ग्लो येईल. याच्यात असणारं तांदळाचं पीठ हे तुमच्या त्वचेवरील टॅनिंग कमी करण्यासाठी, चेहऱ्यावरचे डाग धब्बे घालवण्यासाठी फार उपयुक्त आहे. आणि बेसनच्या वापराने त्वचा नितळ होते आणि त्वचेवरील मृतपेशी काढून टाकण्यासाठी मदत होते. हे एक नैसर्गिक स्क्रब पण आहे. यामुळे चेहऱ्यावरील डाग दूर होण्यास मदत होते. आणि यात आपण जी मसूर डाळ टाकली आहे ते मसूर डाळीचे पीठ हे एक नॅचरल ब्लिचिंग एजंट म्हणून काम करते आणि आपली त्वचा उजळ करण्यास मदत करते. हा फेस पॅक पंधरा ते वीस मिनिटांसाठी चेहऱ्यावर ठेवायचा आहे. हा वाळत आल्यानंतर हलक्या हाताने चोळून काढायचा आहे. त्यानंतर थंड पाण्याने चेहरा स्वच्छ धुवा. आठवड्यातून फक्त दोन वेळा हा फेस पॅक लावा, तुम्हाला याचे खूप चांगले रिझल्ट पाहायला मिळतील. या फेस पॅकच्या नियमित वापराने चेहऱ्यावरचे डाग धब्बे दूर होतील, चेहऱ्याचा रंग उजळेल, चेहरा चमकदार बनेल, चेहऱ्यावर इन्स्टंट ग्लो येईल. तर तुम्ही हा फेस पॅक नक्की ट्राय करा, याचे तुम्हाला अमेझिंग रिझल्ट मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा. Thank you for watching.